स्वामी म्हणतात, बाळा काळजी करू नकोस, माझा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. कारण परमेश्वर तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि तुमची प्रार्थना आज रात्री नक्कीच पूर्ण होणार आहे. होय बाळा, डोळ्यातले अश्रू पुसून टाक, मनातली चिंता मिटवून टाक. मी स्वतः तुझी भूक आता लवकरच संपवणार आहे. तुझ्या सर्व वेदना आता संपणार आहेत. जेव्हा तुम्हाला कठीण प्रसंगांना सामना करावा लागतो तेव्हा तुम्ही घाबरू नका, कारण स्वामी तुम्हाला नेहमी साथ देतील, तुमच्या सोबत असतील आणि तुमचे अश्रू आनंद अश्रूमध्ये नक्कीच बदलतील. आज स्वामी स्वतः तुम्हाला सांगत आहेत, या येणाऱ्या आठवड्यापर्यंत तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य सर्व काही मिळणार आहे. तुमचे सर्व अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत. स्वामींचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करणार आहे. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी तुमच्या प्रार्थनेकडे, तुमच्या अश्रूकडे दुर्लक्ष करत नाहीत. ते पाहतायत, ते ऐकतायत आणि लवकरच तुमची भयंकर वेदनातून सुटका करणार आहेत. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तू त्या वस्तूला आपल्याकडे नक्कीच खेचून आणल्याशिवाय राहत नाही. स्वामींच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छाधारी केली तर स्वामी भेटतातच. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करा. मला हे पाहिजे ते पाहिजे असे तुम्ही म्हणू नका. मला भगवंत पाहिजे असे तुम्ही म्हणा. सर्व काही भगवंत आपण जर भगवंताला प्राप्त केले तर सर्व काही न मागता आपण प्राप्त करू शकतो. स्वामी महाराजांचे नाम घेणे म्हणजे तू मला हवे आहेस असे म्हणणे होईल. खरं प्रेमाने जर आपण आपला भार स्वामींवर टाकला तर ते नेहमी आपल्या कल्पनाच्या बाहेर गोष्टी घडवून आणतात. आपल्या देहात आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे, म्हणजे आपल्याला कधीही कसलीही कमी पडणार नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय माझा माझ्या देवावर विश्वास आहे टाईप करा. स्वामींना आपण जेव्हा तळमळीने प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी प्रार्थना ऐकतात आणि त्यांचे दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे घडते आहे ते स्वामी इच्छा म्हणून तुम्ही स्वीकार करा. आपली स्तुती करणारा असेल किंवा आपली टीका करणारा असेल, त्या प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच आपल्या आयुष्यात पाठवले आहे.
म्हणून त्यांना धन्यवाद द्यायचे. स्वामींच्या मनात काय असते आपल्याला माहीत नाही. आपण जे आपल्याला हवे आहे ते स्वामींकडे मागत असतो. आपले कल्याण कशात आहे हे आपल्यापेक्षा आपल्या महाराजांना जास्त माहीत आहे, त्यांना जास्त समजत आहे. म्हणून आपल्या महाराजांवरती, स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवा. ते आपल्याला कधीही सोडून देत नाही हे लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हा व्हिडिओ एका व्यक्तीला तुम्ही शेअर करा. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. समस्या कोणतीही असू दे, ती जर आपण त्यामध्ये जर आपण पॉझिटिव्हिटी शोधली, पॉझिटिव्ह दृष्टीने जर पाहिले तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला समाधान मिळेल. जिथे तर्क संपतो तिथे अधिक अवधूत स्वामीरायाची सत्ता सुरू होते. त्यामुळे तुम्ही प्रयत्न सोडू नका, प्रयत्न करत राहा. हे समजून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या सुटणार आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवाद आणि वाहून जाणार, स्वामींचे आभार मानणार. सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्यांनी एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या आयुष्याची सर्व जबाबदारी साक्षात स्वामी आई घेतात. आणि जेव्हा जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत तो आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तो तुमच्या पुढील आयुष्याची शिदोरी असते. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुम्हाला आपल्या देवावरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. काही वस्तू जवळ गेल्यावर न मागता मिळतात, जसे बर्फाच्या जवळ गेल्यावर थंडावा, शीतलता मिळते आणि अग्नीच्या जवळ गेल्यावर उष्णता मिळते. गुलाबाच्या जवळ गेल्यावर सुगंध मिळतो. म्हणून स्वामींच्याकडे काही मागण्यापेक्षा जवळीकता बनवा. रोज नामस्मरण करा. रोजच्या नामस्मरणाने त्याच्या जवळ जा, म्हणजे स्वामी आईचे आशीर्वाद मिळेल. बरेच काही आपोआप आपल्याला न मागता आपणास मिळू लागेल. हा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव असेल तर होय देव माझा मी देवाचा असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, जेव्हा देव तुम्हाला दर्शन देतील तेव्हा तुमचे डोळे दिपवणार आहेत. जेव्हा देव तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला येतील तेव्हा तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही. परंतु होय, हे सत्य आहे आणि हे सत्य साक्षात्कारात बदलणार आहे. ज्यांच्या समोर आजचा हा महत्त्वाचा आणि सुंदर व्हिडिओ आला आहे, देव त्यांच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडवणार आहेत. तुम्ही आता खूप नशीबवान ठरणार आहात, कारण तुम्ही देवाच्या जवळ जात आहात. देवांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन तुम्ही करत आहात.
स्वतःला तुम्ही भाग्यवान समजा, कारण तुम्हाला देवाची सेवा, देवाची भक्ती करायला मिळत आहे. तुम्ही देवाच्या दरबारात लवकरच पोहोचणार आहात. तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकली जाणार आहे. तुम्हाला तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देव आता स्वतः देणार आहे. म्हणून तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात. सर्व काही ठीक होणार आहे. देवाचे दर्शन तुम्हाला मिळणार आहे. देवाचे संकेत तुम्हाला प्राप्त होणार आहेत. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा स्वामींचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जो जो देवावर विश्वास ठेवतो त्याला देवाचे खूप सारे आशीर्वाद मिळत असतात. देवाचे देवदूत तुमच्यासाठी धावून येणार आहेत. देवाची शक्ती तुमच्या रक्षण करणार आहे. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूस ही फिरकणार नाही. म्हणून स्वतःला नशीबवान समजा. तुम्ही देवाच्या खूप जवळ जात आहात. विश्वास असल्यास ह्या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माणसाला जी गोष्ट हवी असते म्हणून माणूस तीच गोष्ट मिळवण्यासाठी धडपड करत असतो, परंतु कधी कधी त्याच्या नशिबी फक्त निराशा येते आणि ही निराशा बघून तो खचून जातो. त्याला आयुष्यात काय करावं, कोणतं पाऊल उचलावं, कोणत्या दिशेने जावं हे काहीच समजत नाही. बुद्धी चालना देत नाही. आयुष्यात कुठलीच गोष्ट माणसाला एवढी सतावत नाही एवढी गोष्ट आपल्या ध्येय पूर्ण न झाल्यास सतावत असते. मनात खूप निगेटिव्ह विचार येत असतात. नको त्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटतात. आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. पण स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करण्यासाठी, तुमचे प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी येत असतात. कृपया देव तुमच्यासाठी बोलण्यासाठी आले आहे, त्यामुळे तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज असे टाईप देखील करा. बघा, काही सेकंदातच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी एक वेगळं वळण आलेलं आहे हे दिसून येईल. तुमचं आयुष्यभराचं कर्म तुमच्या सोबत असणार आहे. फक्त महाराजांवरती विश्वास ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.